म्हैसाळ सिंचन योजनेच्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी एक हजार सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची तरतूद राज्याच्या अर्थसंकल्पात करण्यात आली अर्थमंत्री अजित पवार यांनी तशी घोषणा केली आहे म्हैसाळ सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवण्याचा निर्णय यापूर्वीच झाला आहे त्यासाठी प्रत्यक्ष आर्थिक तरतूद मात्र आजच्या अर्थसंकल्पात करण्यात आली योजनेच्या वीज बिलाचा शेतकऱ्यावर पडणारा आर्थिक बोजा कमी करण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे शासनाने अठरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत त्याला मान्यता दिली होती या प्रकल्पाद्वारे दोनशे मेगावॅट वीज निर्मिती केली जाणार आहे ती सिंचन योजनेसाठी वापरली जाईल प्राथमिक अंदाजानुसार त्याचा खर्च एक हजार चारशे चाळीस कोटी रुपये होता मात्र अर्थसंकल्पात एक हजार सातशे चौऱ्याण्णव कोटींची तरतूद करण्यात आल्याचे पवार यांनी जाहीर केले या प्रकल्पाद्वारे निर्माण होणारी दोनशे मेगावॅट सौर ऊर्जा ही उपसा सिंचन योजनेसाठी वापरली जाणार आहे त्याकरिता एक हजार चारशे चाळीस कोटी इतका खर्च येईल या प्रकल्पाकरिता जत तालुक्यातील संख येथील सरकारी जमीन निषेध करण्यात आलेली आहे म्हैसाळ योजना पूर्ण क्षमतेने एक वर्षासाठी कार्यान्वित करायची झाल्यास तीनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष युनिट वीज वापरली जाते प्रचलित पद्धतीनुसार या विजेचा खर्च सुमारे एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये होतो यापैकी एकशे एकवीस कोटी रुपये शासनाकडून अनुदान स्वरूपात मिळतात तर उर्वरित त्रेसष्ट रुपये शेतकऱ्याकडून वसूल करून कृष्णाखोरे महामंडळ भरते योजना सौर ऊर्जेवर कार्यान्वित झाल्यास हा खर्च वाचणार आहे विस्तारित टेंभू उपसाय सिंचन योजना व जतसाठीची विस्तारित म्हैसाळ योजना या प्रकल्पासाठीही तीनशे मेगावॅट क्षमतेच्या वीज प्रकल्पाची गरज आहे त्यासाठी तरतूद अद्याप झालेली नाही